मंडळी नमस्कार, मी मधुरा. आठवणीतल्या कवितांच्या या भागात आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासमोर लक्ष्मीबाई टिळक यांची मी तुझी मावशी तुला न्यावया आले ही कविता सादर करणार आहे. मला ही कविता सादर करण्यासाठी बऱ्याच आधी विनंती आली होती, म्हणून आज ही कविता सादर करते. बऱ्याच उशिरा सादर करते, त्याबद्दल क्षमस्व. अत्यंत सुंदर अशी ही कविता आता आपण ऐकूया. ही भरली घागर तुझ्या शिरावर बाळे, ही भरली घागर तुझ्या शिरावर बाळे, तू उभी लागले कुठे कुठे तव डोळे. ही गाडी वाजे खडखड खडखड दूर, हे इकडे उडते धडधड तव ही ऊर. तू प्रसन्न आता क्षणे खिन्न तू होशी, मेघात गवसला चंद्रच दुसरा दिसशी. तू अल्लड साधी पोर लाडके, गुरुजने कल्पिली थोर लाडके. तुझ कशास हा संसार लाडके, हा दोन दिवस तरी टळो म्हणोनी झाले. मन अधीर गेले माहेरा तव गेले. माहेरी आपण भाऊ बिजेला जाऊ, येतील न्यावया बाबा अथवा भाऊ. हे प्रौढपणाचे ओझे फेकून देऊ, सुचतील तेवढे खेळ खेळूनी घेऊ. ही मनात तुझी या बाई वासना, भर बघू पुन्हा अश्रू ही लोचना. ये हासत आता आलिंगी मज बाळे, मी तुझी मावशी तुला न्यावया आले. ये हासत आता आलिंगी मज बाळे, मी तुझी मावशी तुला न्यावया आले. मी तुझी मावशी तुला न्यावया आले. मावशी आपल्या भाचीला माहेरी घेऊन जायला आली आहे त्या, आणि ती मुलगी माहेरी जाण्यासाठी तिचं मन कसं ओढ घेत आहे याचंच वर्णन करणारी ही सुंदर कविता आत्ता आपण ऐकली. आशा करते की तुम्हाला आजची ही कविता निश्चित आवडली असेल. आपण पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी अजून एका आठवणीतल्या कवितेसह आणि गुरुवारी गोष्टीसह. पण त्याआधी विसरू नका लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला. धन्यवाद.